కొంచెం బీటు మార్చండ్రా బాబా.
चला ग बाई चला.
अहो, तुमची तयारी झाली का नाही?
झाली ना.
तुमच्या आळीच्या गवळणी आल्या का?
आल्या आल्या.
चंद्रावर आली ना?
आली.
अहो, पण आपण पडलो लहान सहान पोरी, आपल्या शाली जाणती पाहिजे का नाही?
हा. पाहिजे ना.
ती वरच्या आळीची ठोकू मावशी.
ठोकू मावशी.
ती म्हणे आहे का नाही?
काय हो?
मेला का सुना?
कुठ नाही जुना.
पोरामध्ये पाहिजे आणि पोरीमध्ये म्हणून म्हणते, वरच्या आळीच्या ठोकू मावशीला हाक मारून घेतली पाहिजे.
म्हातारा. म्हातारी. ठीक आहे, बोलून घ्या.
हा? ए पोरीनो, मावशीला हाक मारा.
ए, हे लय जोर आहे तुझा.
काय ग?
काय ग?
काय छबीना काढला का?
तुझ्या आईचं का?
हा.
अगं एवढी धावपळ इतक्या वेळ काय करत होती?
अगं काढीत होते झाडून लुटून.
काय? मग असं कधी म्हणणार का?
आज बाई यात्रेचा दिवस, आमच्या घरी 10-12 पाहुणे आले.
बर. एवढी?
मग माझं म्हातारं लय माणूस तिचं.
हो ना?
म्हातारं म्हणतं कसं, माझ्या माझ्या पाहुण्याला पुरणपोळीचा स्वयंपाक कर, भजे काढ, कुरडाया बोंड सर्व बनव.
कसं? बर.
बाया मी धाऊ धाऊ स्वयंपाक बनवला.
बर.
पाहुणे जेवले, पाहुणे आपल्या वाटाणा निघून गेले.
हा.
म्हातार परत त्यांच्या पाठीमागे गावात गेलं. 5 वाजता घरी आलं. आलं पण दारू पिऊन आलं ग, दारू पिऊन आलं.
दारू? मावशी लय बरोबर झाली असेल तुझी.
हा बरोबर. आले आले मला म्हणते भाज्या भाज्या मला भजे घे.
बर.
बाया खाली हात घालून पाहते, कुठे भजे शिल्लक?
खाली कुठं?
टोपल्यात ग, भजे नाही शिल्लक.
असं टोपल्याचं मावशी.
म्हाताऱ्याला लय राग आला. मला असं कोपऱ्यात घेतलं, असं मारमार मारलं. अगं अजून गुतून हाणतय दाराची कडी.
काय? अगं कडीचं राहू दे.
म्हातारा का पाय गुतला धोत्रामध्ये, म्हातारा तिने झोपी गेलं.
बर.
बाया मी पिंट्याला घेतलं, गेले झोपी.
हा.
पाठी पाठी पिंट्या रडायला लागला. म्हाताऱ्याला काय माहिती कुठून जाग आली.
हा.
म्हातारा म्हणतं कसं, पाण्या मागे तो पिंट्या रडतो, त्याला पाच नाही अजून मारी.
कसं?
बाया मी आधीच वाजवली.
अगं बावळट, घाबरले ना मग उलटले पूर्ण.
उलटले का? तुझ्यामुळे झाले. पिंट्याला घेतलं जवळ, गेला त्याच्या तोंडात.
हा. काय हे असं अर्धवट बोलतीस का?
मामा बाया मला गेली झोप लागून. सकाळी उठून पाहते लय मोठी भानगड.
कसले का?
अगं पिंट्या गेला खाली सरकून, म्हातारच मला पेत आहे ना.
अरे बावळट, मला काय म्हणायचं, त्या दोघांमध्ये तुला फरक जाणवला नाही का?
हा येडी का खोडी, फरक तरी कसा जाणवणार? पिंट्याच्या तोंडात जात नाही, म्हाताऱ्याचे होते नव्हते तेवढे पडून गेले. बाया कोण पेलं मला कळालंच नाही.
बरं बरं बरं.
तरी तोडलं, 2-4 घोट वडले शेवट.
हा.
सगळ्यांची तयारी झाली, पाठ धुतले, ताट पुसले.
सगळ्याची तयारी झाली. धुतले स्वच्छ.
मला एक सांग, तू काय घेते विक्रीसाठी?
मी आज घेते माझं दूध.
तुझं दूध एवढं निघात
होय. ए बावळट, माझा म्हणजे माझ्या घरच्या गाया म्हशीचं.
तरी मला मागाशी 2-4 जण भेटले होते, खोटं बोलले माझ्या संग.
काय ग?
ते म्हणे मागच्या वर्षी आठवी होती, यंदा कसं काय फुटली?
अरे बावळट, ते कमायचंय का?
हा म्हणजे मालकी हक्क तुझा गाया म्हशी तुझ्या, बरोबर आहे.
हा.
आणि साडी ग,
शालू नेसते लोकांचा, दागिना घालते बघ बिन भोकाचा.
शालू नेसणी लोकाचा. बाई मला एक चांगली या गोकुळात लहानची मोठी झाले.
हा.
हा बिन बोकाचा दागिना कधी पाहिला नाही, घातला नाही, ऐकला सुद्धा नाही.
खोटं कशाला बोलती?
काय
सगळ्याच्या आधी तूच घालताय.
अगं तुम्ही आवाज दिल्याबरोबर मी तशीच पळत आले. एक दागिना सुद्धा घातला नाही, बांगड्या नाही, गळ्यात नाही, हातात नाही, कानात नाही.
मावशी मला सांग, हातातल्या बांगड्या त्याला भोक आहे, मंगळसूत्र पायातली जोडवी आहे ना, हे आईवाचं लेणं, कपाळाचं कुंकू, त्याला भोक आहे का?
हा त्याला सुद्धा आहे ना, त्याला सुद्धा भोक आहे, त्याला सुद्धा भोक आहे, आहे ना. बरोबर आहे. आईवा झाले ना कंपाळाच भोकू, त्याला भोक नाही.
नाही ना?
खरंय.
आणि निघाले बाजारला, सगळ्यांना विचार.
झाली तयारी, विचारते. चला 2 नंबर काय काय झाली तयारी? तू काय घेते विक्रीसाठी?
झाली ना मावशी, मी घेते बघा आज हलवा.
हा तू घे हलवा, आहे तेवढी लाईट घालवा, याच्यातले 2-4 माग बोलवा, चालू द्या रातभर कालवा.
हा हा, कशाला तू करतच कालवा.
आणि साडी हा अजून बी हा म्हणजे आधुनिक पद्धतीची साडी आणि दागिना.
झाली ना, कुचकुच होत आहे. ए अगं माझ्या साडीचं नाव. हा, एकदानी.
तू घाली एक दाणी, मागच्यांची पुढच्यांची हो देत तानातानी.
हा,
अगं बावळट, तुझ्यासारख्या मुलीने एक दाणी दागिना घालू नाही.
का बरं? अगं पण हा सांग ना तू कसा.
अगं तुझ्यासारखी नेहमी तीन दाणे दागिने घातला पाहिजे.
अगं पण मग सांग ना कसा असतो.
कसं असतं सांगू का?
हा.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी, मध्ये नाही का तो लांबडा मणी, तेच ते मोरलं.
सोन्याचा. सोन्याचा. त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात. मोरलं तू घाल, डोरलं मी घालते घालते.
पोरीनो झाली का सगळ्यांची तयारी?
अगं सगळ्यांना विचारलं माल काय घेतला नेसली काय तू माल किती काय नेसली काय सांगते का नाही?
का माझं कशाला काढते म्हातारा माणसाचं?
का तुझ्या हाताला काय रोग आलाय?
आता सगळ्या पोरी सोरीने माल घेतला, मला काही शिल्लक ठेवलाय का?
अगं तरी पण तुला घ्यावंच लागल.
तरी पण मी घेऊ.
हो.
बरोबर, पहिलं उभ्या ना मलाच लागत गिराईक, पहिली तोंडाला मीच असते ना.
मग तोंडाला तूच असतीस.
बरोबर आहे. माल घेते मी श्रीखंड, नेसती काशीखंड, गळ्यामध्ये आहे लांबलचक हाडकुंड, आतमध्ये आहे सख्या नवऱ्याचे फाटलेले आम्रकांड.
श्रीखंड, काशीखंड, आळकुंड,
जर तुम्हाला संशयित वाटत असेल तर दाखवू का माझा ब्रह्मांड? हे बघ, तो काळा कृष्ण अडवतो नडवतो आपल्या खोड्या काढतो.
कोण्या काढ कसं जायचं?
त्याचा रस्ता चुकून बाजारला जायचं. ह्या बी रस्त्याने जायचं नाही, ह्या बी रस्त्याने जायचं नाही.
त्या बी रस्त्याने जायचं, त्या बी रस्त्याने जायचं नाही.
आपण एक काम करू, मधल्या वगळी वगळीने जाऊ.
काय तू एकटीचा वगळ्या वगळी.
चालायचं ना?
हा.
चला.
मथुरेच्या हाट चला निघा निघा बाजार मोठा लवकर राहा. मथुरेच्या हाट चला निघा निघा बाजार मोठा लवकर राहा. मथुरेच्या हाट चला निघा निघा बाजार मोठा लवकर राहा.
पूर्ण आपापल्या मालाची हळी घ्या.
अरे थांबा.
या हलवा.
ज्या वेळेस खूप सतामध्ये कौरव पांडवाची सारखी प्रकट होत होती त्यावेळेला पांडवाचा शेवटचा रक्ताचा थेंब पडेपर्यंत पांडवांनी कदापि माघार घेतली नाही.
घे बाबा उपासाच्या मुंबईत.
आणि असे असताना जर गवळीने कोणत्या गोष्टीचा विचार न करता मथुरेच्या बाजाराला चाललात, काय हरकत नाही, त्या ठिकाणी जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांची छेड करावी. अगं थांबा, अगं थांब, अगं थांबा म्हटलंय. काय का? अगं
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
ए चुप, मी सकाळी जाऊन आले.
कशाला?
तू काय म्हणली?
अगं मावशी म्हणलं मी.
असं होय. काय झालं तुला?
आता काय झालं काय विचारते, ह्याने धरलं ना माझं.
हात धरला. मला एक सांग, तुला कसं वाटलं?
हा बघ ना. अगं कसं वाटतंय काय, तो बारीक बारीक तुमचे काढतोय.
तुमच्या घेतो. तुला राग नाही आला?
लय राग आला, लय आला.
लय राग आला? त्याला शिव्या दे, दे शिव्या.
तू ए नालायका, ए बेशर्म्या, अगं उलट झालं ना.
ए नालायका, ए शर्म्या घे. उलटले का?
हा लाज कुठे ठेवली गड्यावानी गडी, तू काय शौचूला होती का?
ए शर्म्या, लाज कुठे ठेवली? पाण्यावाने होतो तो. मला एक सांग बाबा, शरीर मेंढ्याच्या कळपात जसा घागरा घुसतो तसा माझ्या मुलीच्या कळपात घुसला आणि माझ्या मुलीचा हात धरला. हे बाबा, हात धरून धरला पण धरायची जागा चुकला.
म्हणजे माझ्याकडनं चुकी झाली का?
फार चुकला नाही, हुकला.
काय करायचं आता?
सोड तिथलं धर इथलं.
हे बघ सोडलं. तिथं कुठं झाड लावती मला?
अरे बाबा, पादराचं नाव घेऊन सरदार आहे का?
अगं मग पत्राचं नाव घ्यायचं ना पटकन.
हा यांचा तो लगेच मारलो बया.
काय बाबा, तुझी काय ओळखणार पाळखणार, गेलं ना गेलं ना उठलं बसलं.
हा
कुशाला आमच्या मेळ्यामध्ये आला आणि आमच्या पोरीचा हात धरला. कोण रे तू?
कोण रे तू?
हा
कोण तू?
म्हणजे अरे करायची भाषा करता का आमच्या संगतीला?
अरे तुला कोणी काढला नव इकडे कोणी धाडला?
हे या मेळ्याची मालकीण कोण आहेस का?
मीच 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 हीच हीच.
सर्वात आघाडीने चालणारी, सर्वात देखभाल करणारी, सर्वात हुशार आणि सर्वात नालायक.
ए, का गं? प्रत्येक गोष्टीला मीच मीच केलं आणि नालायक म्हटल्यावर माझ्याकडे बोट करतीस होय?
मग सगळे अगं मग सगळे उद्या मला एकटीलाच वाटून का? तुम्ही नाही घ्या ना थोडं थोडं वाटून.
तूच हो नालायक.
काय ग? अगं किती वेळ झाला सर्व गवळी हाळी देतो, येतो करून थांबत नाही का?
हा
आपण कुठं चाललात?
मथुरेच्या बाजारला.
मथुरेच्या बाजारात चाललात? अगं कोणाचा हुकूम घेता आणि मथुरेच्या बाजारात चाललात?
हा अरे बाबा, आमच्या सख्या नवऱ्याच्या उपमानी बाजारला चाललो.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला इतका स्वाभिमान आहे का?
मग
अगं तुम्ही विचार केलाय का?
हा
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा असताना मथुरेच्या बाजारात चाललात?
नवऱ्याचा नवरा आता ग बया, हा आपला साका चुकड पुतण्या
नवरा म्हणजे नात्याने कोण झाला? ए अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे डब्बल नवरा झाला, डब्बल डब्बल नवऱ्या तुला.
डबल नवरा आणि ते बी हवयात मला. आता बया, तरी मी म्हणलं 3 दिवसापासून पहाटे पहाटे 4 वाजता मला डबल होत का लागत आहे.
ह्या वयात तुला हौस आहे का?
अरे बाबा, तुझ्या कपाळाला काय बोर्ड आहे का तुला ओळखायला?
हा म्हणजे मला ओळखलं नाही का?
ओळखला असता का सोडला असता का?
काय
चहा पाणी केला असता ग?
हा माझं म्हणणं
जर तुम्हाला माझी काही खूण जर सांगितली तर जरूर ओळखणार ना?
ओळखणार ना.
ही बघ माझी खूण.
पाहिलं का हा काय म्हणतोय?
काय कसली पुढे
तो म्हणतो लघवीला इकडे जायचं का?
थेडे, अगं ही डबीची खूण नाही.
हा आता ओळखला. हा आहे ना कोंबड्यांचे अंडे तपासणार आहे.
थेडे ते पण नाही. या करंगळीने गोवर्धन पर्वत तारला होता, म्हणजे डोंगर.
या करगडीनं मला एक सांग बाबा, एवढा एवढा खडा दगड उचलायचं जर म्हटलं तर 5 बोटं लागत आहेत आणि तू म्हणतो करंगोळी नाही, हे पटत नाही बाबा, पटलं नाही.
हो नाही, ठोकळ भाषा सांगू का?
तो पण अशा मराठी भाषेत सांग.
अगं यमुना डोहामध्ये कालिया मर्दन केला, म्हणजे कालियाचा वध केला, तोच तुमच्या समोर उभा आहे.
बया तो पाच फळ्यात आला यांनी मारला म्हणजे कोण ग?
तू पाच याने मार. आता ओळखला बर का?
कोण आहे?
हा रामा गारोडीचा पुतण्या सोमा गारोडी.
थेडे त्याच्यात जमा केलंय का?
बाबा थोडक्यात तुझी माहिती सांग.
ए बाबा, आम्ही तुला जसं ओळखणार नाही, तुझी पूर्ण ओळख सांग
हा
हा
तर तुला आम्ही कृष्ण म्हणू.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
रात्र थोडी आणि सोंगे फार, सर्व गमन एका लाईनीमध्ये उभे
सोंग फार एका रांगेत उभ्या राहिल्या राहिल्या.
राहिलात. दोन्ही हात जोडा,
दोन्ही हात जोडा, जोडले बाबा.
जोडले, दोन्ही डोळे बंद करा.
हा दोन्ही डोळे बंद करा.
केले.
हा
आता तिसरा डोळा उघडा ठेवा.
ए बाबा मला सांग, या सृष्टीवर प्राणी पशु पक्षी मानव दोघांना फक्त दोनच डोळे असतात सर्वांना. तिसरा डोळा कुठून आणला?
अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञानचक्षु.
हा ज्ञानाचा बर का, ज्ञानाचा.
आता करू का सुरुवात?
ए बाबा तिसरा डोळा उघडला असता पण 3 दिवस झाले बाबा पाणी गाळतोय.
हे कोणता डोळा म्हणते का?
हा ज्ञानाचा उघडला बाबा.
हा करू का सुरुवात?
एक काम कर, या कडापासून सुरुवात कर, म्हणजे आता फिरून माझ्यापर्यंत दिवस झाला ढिल्ला पडशील.
अगं माझी माहिती सांगण्यासाठी ऐक.
अरे बाबा माहितीचं नाव कधी घेतो सांग बाबा.
आधी अंधकार म्हणजे वस्तू शून्य,
शून्य
त्यावेळी काहीच नव्हते जीवन.
बर.
दुःखांगी ब्रह्मांडी देव झाले गोळा निद्रासन.
हा
त्याच वेळी मी बालरूप होऊनी माझ्या अंतघामाचा पादर फुटून पुढे जन्मय झाले उत्पन्न.
शाबास. उत्पन्न
त्याच वेळी ऋषीने अवतार घेतला, ते झाले पोर.
मोर.
त्या बुंद दिले पाण्यामध्ये झोपून, तीन बुंदासाठी अवतार घेतला त्या शक्तीनं.
हा शक्तीनं.
तीन अंड पाच मूर्ती झाल्या उत्पन्न.
कोणत्या कोणत्या
ब्रह्म विष्णू महेश गायनुआचे पांडन, त्यांना दंड दिले मीच म्हणून.
कोणते कोणते?
पिंड घडवलं ब्रह्म्या
हा
वाढवा विष्णून त्याची घडामोड करविता शंकरानं.
शाबास. हरिओला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे,
मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे,
मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे,
मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे, मोटरीत बसून मुंबईला मला न्याल पाहिजे.
एवढ्याचा चालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे, पैठणचा चालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे,
पैठणचा शालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे, पैठणचा शालू मला बी तुम्ही घ्याल पाहिजे.
मी हागायला बसले वाकून तुम्ही पाडता.
अरे काही बोंबला लागली का?
अरे बाबा, मी संस्कृत सांगितलं म्हणून कळालं नाही. देवा तुम्ही देवा हात ओळख पटली, ओळख पटली.
ओळख पटली ना? तेव्हा तुम्हाला तुमचा मार्ग जर मोकळा करायचा असेल तर या ठिकाणी भक्ती करा, विनवणी करा, नंतर तुमचा मार्ग मोकळा करा.
हा
देवा, तुम्हाला शरण आले, मला बाजारला
का
शरण आली
जाऊ द्या.
कशाप्रमाणे?
मी आले मुंगीप्रमाणे शरण.
बघ किती लिंताय अंगी.
मी पण शरण आले ना, मी येते ना बोकड्याप्रमाणे.
कशाप्रमाणे बोकळीच्या अंगी लिंगताय का?
नाही.
ऐका, भक्ती ऐका.
चला भक्ती करा आणि मार्ग तुमचा मोकळा करा.
वा वा वा, मनापासून भक्ती केली, मन समाधान झालं.
आवडली ना भक्ती?
वय वय.
माझ्या मुलीने मनोभावे भक्ती केली.
बरोबर, मला आवडली.
देवा.
का?
देवा, माझे एक अट आहे.
का?
तिच्या
कसले आहेत?
मला तुमचं बालरूप बघायचं आहे.
म्हणजे सगळ्या गवळणी नाट्य झाला की बालरूप बघायचं आहे, पण या ठिकाणी नाही.
हो. बालरूप बघायचंय. का बरं?
आपण कुंजवनामध्ये जाऊया, त्या ठिकाणी राजक्रीडा खेळूया, नंतरच मी तुम्हाला माझा मी दाखवणार बालरूप.
हा. बर. काय? हा.
मग वेळ कशाला करतात? चलूया तर कुंजवनामध्ये.